Ganpati Bappa Morya. आणि आज अशी ऑरेंज साडी नेसलेली आहे आणि इथं आल्यापासून भरपूर मी साड्या घेतलेल्या आहेत. सकाळी लवकर उठला, आंघोळ करून माझी फ्रेंड साक्षी आहे ना, तिच्या घरी गेला होता, पूजा होती. सो येस, गणपतीमध्ये ते करतात. काय काय जेवण होतं?
Is it called?
काढलास तर चालेल आता. हां,
We have a dal rice, and then we had, no, we had two puris,
चपाती होती, पुरी केली होती. बर, मोदक होते.
modak. Here's
आणि हे काय गिफ्ट दिले, ओपन कर.
pencil and new pencil and eraser. What's on the other side? Other side, nothing. Mama, can I use this as my new compass box?
या.
I can put all my stuff here. I can use this, and I can use the bottom as secret compartment.
Hmm.
Databot, remember that blue robot?
हो.
Remember that?
गोडापासून सुरुवात करते. ही खीर मस्त घरच्यांना सुद्धा आणि सगळ्यांनाच आवडणारी, माझ्याकडे नेहमी तुम्ही बघत असाल अशी मस्त खीर. त्याच्यानंतर आज आमटी केलेली आहे मटकी आणि बटाटा घालून, अशी थोडासा मसाला घातला होता. आणि त्याच्यानंतर इथं आहेत भरली वांगी. येस, खूप छान अशी भरली वांगी. शेंगाचा कूट आहे आणि याच्यामध्ये तीळ आणि खोबरं थोडंसं, तर असं थोडंसं टेस्ट वेगळी यायला हवी ना म्हणून. इथं कोशिंबीर करते. जेवायच्या वेळेला दही घालता येईल, दही आणि मीठ. फोडणी हवी असेल तर मी फोडणी पण टाकत असते, थोडी जिरं मोहरी आणि कढीपत्त्याची, कोणाला कशी हवी आहे त्या पद्धतीने. चपाती आहे आणि इथं आहे मसाले भात. इथं आहे मसाले भात. तर आजचा असा हा स्वयंपाक. चला, नंदुबाई आल्या असतील तर स्वयंपाक रेडी आहे, मी सुद्धा रेडी आहे, फक्त त्यांची वाट बघते. तन्वीचा म्हणजे क्लास होता डान्सचा, त्यामुळे त्यांना उशीर झाला यायला. ड्रेस छान आहे.
होय का? अहो, लेट झाला होता, मग साडी कॅन्सल. छान आहे, पण बालरूप आहे गणपतीचं.
नंदुबाईंनी खूप छान असे गणपती बाप्पांसाठी मोदक करून आणलेले आहेत. मस्त जास्वंदीचं फुल आणि कळ्या पण खूप आल्यात. चला, गणपती बाप्पांची आम्ही आरती करणार आहे. आणि इतकं सुंदर जास्वंदीचं फुल आहे ना, आणि खूप मोठं आहे. या बाजूचं जास्वंदीचं आहे ना, ती छोटीशी साईज आहे फुलाची त्या, पण ह्याची खूप मोठी आहे. आणि कळ्या मला वाटते 5-6 आलेल्या आहेत, त्यांना त्याच्यावर घालू.
हा, मस्त दिसत.
<laughs> इतकं सुंदर आहे ना, मस्त ना. रेड कलर मुंग्या आहेत, गोड असतं काय त्याच्यामुळे.
हम्म.
मस्त.
You want this? You have to do this.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
इकडे ते माझ्याकडे तू पहिला आरती कर.
सावकाश हा.
मागे.
त्यांनी केलं आता.
हा, हे घ्या.
हां, ठेवा. हां, सगळ्यांना दिलं का तुम्ही?
काय हो इथं लावलं.
ओके आहे का? ठीक.
गणपती
हा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता खूप उशीर झाला आज.
I already finished it. I already finished it.
इथं ठेवू का वहिनी इथं?
इथं ठेवा, इथं.
माझ्याकडे
हो, गरम नाही आहे ना?
नाही नाही, ठीक आहे, चालेल.
आपण जेव्हा तू खाऊ फक्त.
I already finished mine.
हां, ते निळं निळं दिसतं ना, तिथं हे करायचं.
बघ काय करायला.
How is this?
Omkar. हां,
अगं उलट.
ते ग्रीन मध्ये जायचं तिथं.
चला आता आम्ही थोड्या वेळात जेवायला बसतो आणि कोशिंबीर मी केली होती, त्याच्यामध्ये दही आणि मीठ घालायचं आहे. खायच्या वेळेला घालायचं म्हणून ठेवलं होतं, नाही तर खूप पाणी सुटतं म्हणून. आणि आता तीच कोशिंबीर मी तयार करते आहे. पटापट ताटं करायला घेते आणि सगळ्यांना जेवायला देते. पहिला मुलांना देते, नाही नाही मी सणावाराला थोडासा उशीर होतोच ना. यांना आधी जेवण दिलं, ऑलमोस्ट त्यांचं जेवण झालेलं आहे. पूर्वा आत्ताच लंच करून वर गेली. आम्ही ना नॉर्मली सोफ्याच्या शेजारी ना सतरंजी टाकून अशी पंगत बसवत असतो. पण काय झालं, आज ओमकार तिथे एक्सबॉक्सवर गेम खेळतोय, त्यामुळे म्हटलं चला आज गणपतीच्या शेजारी बसूनच जेवावं. आमचं खूप छान गप्पा मारत जेवण झालेलं आहे आणि लगेचच मी Kitchen क्लीन करायला घेतले. हेवी जेवण झालं आणि त्यानंतर बसलं ना, नंतर ह्या क्लीनअपच्या गोष्टी कराव्याशा वाटत नाही, मला फार कंटाळा येतो, म्हणून लगेचच मी Kitchen क्लीन करत असते, दुपारचं सुद्धा आणि संध्याकाळचं सुद्धा. कमेंट्सही आल्या होत्या की तुझ्या जुन्या मैत्रिणी, तुझ्या घरचे आणि नंदुबाई व्हिडिओमध्ये दिसल्या नाहीत म्हणून. एक मैत्रीण तर कालच येऊन गेली गणपती बाप्पांच्या आरतीसाठी आणि दुसरी मैत्रीण पुण्यामध्ये नाही आहे. आमच्या घरचे म्हणाल तर तिकडं सुद्धा गणपती आहेत आणि नंदुबाई म्हणाल तर त्या गावी गेल्या होत्या आणि जाऊबाई म्हणाल तर त्यांचा हा पहिला सण, तर ते या वर्षीतले सगळे सण तिकडंच साजरे करतील. आणि प्रत्येक वेळेला मी कोण का दिसलं नाही हे एक्सप्लेन करणार नाही आहे आणि जे दिसतील ते दिसतील, जे नाही दिसतील तर असं समजा काही ना काही कारणं असतील. बऱ्याच लोकांना यूट्यूब, सोशल मीडिया या फारशा गोष्टी आवडत नाहीत किंवा ते कम्फर्टेबल नसतात, त्यामुळेही आम्ही बऱ्याच वेळेला भेटत असलो तरी व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मी किती वेळा एक्सप्लेन करणार नाही का. स्वयंपाक जास्त केल्यामुळे अशा मोठ्या भांड्यांमध्ये केला होता. आता Kitchen क्लीन करते आहे ना, थोडं थोडं सगळं जे उरलं आहे ना ते डब्यामध्ये काढून ठेवते. मी ना आयक्यामधून असे काचेचे डबे आणले होते, खूप युजफुल आहेत. उरलेल्या गोष्टी मी त्यात काढते, फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर क्विक असं गरम करायचं असेल ना मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा गरम होतं, त्यामुळे पुन्हा भांडी वगैरे फारशी पडत नाहीत.
चौघांचा स्वयंपाक करायचा असल्यानंतर प्रमाण माहिती असतं की कोण किती चपाती वगैरे खाणार, पण घरी गेस्ट येणार म्हटल्यानंतर जास्तीचाच स्वयंपाक होतो आणि पर्पजफुली आपण तो जास्तच करत असतो, कारण कमी पडायला नको नाही का. बऱ्यापैकी स्वयंपाक उरलेला आहे, त्यामुळे संध्याकाळी मला स्वयंपाक करण्याची गरज नाही आहे. थोडा आरामसुद्धा मला करता येईल, कारण दिवसभर भरपूर काम झालेलं आहे. हे काचेचे डबे ना खूपच चांगले आहेत, आयक्यामधून घेतले होते. याची क्वालिटी पण फार मला आवडली आणि दोन साईजमध्ये मी आणले होते, ही साईज आणि एक छोटीवाली. जो मी ब्रश वापरते आहे ना तो खूपच मला आवडतो, डीमार्टमधून घेतला होता. Kitchen सिंकच्या शेजारी भरपूर पाणी होत असतं, किती नाही म्हटलं तरी भांडी वगैरे धुतो, हात धुत असतो. ह्या ब्रशनं काढल्यानंतर एकदम कोरडं होऊन जातं. तर हा ब्रश मला खूप आवडल्यामुळं दोन घेतलेले आहेत, आतल्या सिंकसाठी एक वेगळा आणि बाहेरच्या सिंकसाठी वेगळा. Kitchen क्लीन झालेलं आहे. चला आता मी मस्त गप्पा मारत बसते. बघता बघता 3:45 सुद्धा वाजलेले आहे. मुलांना खेळून खेळून पुन्हा भूक लागली असेल तर ते केळी खातायत. गणपतीपाशी मी आणले होते परवा, म्हणजे एक डझन केळी, तर ते संपतील ही. केळी फार लवकर पिकतात नाही का, नाहीतर तिथं आम्ही डाळिंब ठेवलं आहे किंवा ऑरेंज आहे, त्यानंतर ॲपल आहे, ते मात्र बरेच दिवस राहतं चांगलं. नंदुबाई थोड्या वेळातच निघतील, कारण त्यांच्या सोसायटीच्या गणपतीची सुद्धा आरती आहे आणि आज त्यांच्याकडून असल्यामुळं त्यांना म्हणाले की मी चहा करते, पण चहा आता कोणालाच घ्यायचा नाही आहे, म्हणून पेढे देते आहे, ॲटलिस्ट थोडं तोंड गोड नाही का. चला तर नंदुबाईंबरोबर थोड्याशा गप्पा मारते आणि त्यांच्या गणपतीचे लक्ष्मीचे फोटोसुद्धा पाहते. मुलींनी छान गणपतीमध्ये डान्ससुद्धा केला होता, त्याचे व्हिडिओसुद्धा बघते. गणपतीमधील बरेच व्हिडिओ मी शूट केलेले आहेत, पण पोस्ट व्हायला वेळ लागतोय. हेच कारण आहे की दिवसभर घरच्या काही गोष्टींमध्ये बिझी असते आणि आजचा दिवस म्हणाल तर सकाळपासून म्हणजे तयारी वगैरे सुरू होती आणि बघता बघता 4:30 वाजले. आता मी फ्रेश वगैरे होईपर्यंत 5 असेच वाजतील. कोणी ना कोणी बोलवत असतं हळदी कुंकवाला, आरतीला, प्रसाद वगैरे असतो आणि जेव्हा प्रसाद असतो ना डिनर तिथंच होत असतं आणि खूप वेळ होतो, घरी येऊपर्यंत थकायला होतं, मग केव्हा व्हिडिओ एडिट करणार नाही का. तर आजसुद्धा मला एका ठिकाणी आमंत्रण आहे, म्हणजे आरतीसुद्धा आहे आणि प्रसादसुद्धा आहे. आम्ही आधी रेंटवर जिथं राहत होते ना, तर तिथल्या काकूंनी बोलवलेलं आहे, पण आज जायचं की नाही विचार करते. ऑलरेडी मी तर खूप थकली आहे, आठवडाभर खूप धावपळ झाली ना, त्यामुळं आज जर बघू एका तासाभरात मला वाटलं तर मी काकूंकडे जाऊन येईन, पण गेले ना तर घरी यायला 10च वाजतील. जर नाही गेले तर एखादा व्हिडिओ एडिट करून पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे एखादं काम तर नक्कीच करणार आहे. तर खरंच माझीसुद्धा खूप इच्छा आहे की हे छान छान व्हिडिओ तुमच्यावर शेअर करावे म्हणून, पण पुन्हा वेळ मिळत नाही. तसं म्हणून ॲक्च्युली वेळ मिळत नाही, पण काय असे बिझी दिवस चाललेले आहेत तर असो. पण मी फुल एन्जॉय करते आहे. व्हिडिओ वगैरे हळूहळू पोस्ट करेन. I know थोडासा उशीर होतो आहे, पण मी काहीच करू शकत नाही सध्या तरी. चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.